नमस्कार, मी Shubhada. Mayur foods cooked with केअरमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण मिलेट्सचे सगळे पदार्थ बघतोय. आज आपण मिलेट्सचाच एक खूप छान पदार्थ बघणार आहे की जो मुलांनाही खूप आवडतो. म्हणजे मी तर म्हणेन की मुलांनाच जास्त आवडतो. आणि आपल्याला तो पदार्थ मैद्याचा खाल्ल्यामुळे सगळ्या आई लोकांना खूप टेन्शन येतं, पण आता टेन्शनचं काहीच कारण नाही. तर आज आपण बनवतो आहे मिलेट्सचा पिझ्झा. चला तर मग बघूया काय साहित्य लागतं ते. इथे आपण घेतलेलं आहे मिलेट्सचं पीठ, त्यानंतर खिसून गाजर घेतलेलं आहे, ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, टोमॅटो, नंतर इथे आपण सॉस घेतलेला आहे आपला टोमॅटो केचप, त्यानंतर इथे आपण पिझ्झा सॉस घेतलेला आहे, थोडंसं तिखट, मीठ, त्यानंतर इथे आहे चिली फ्लेक्स, त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे बारीक असं खिसून चीज, कॉर्न हे मी थोडेसे शिजवून घेतलेले आहे, स्वीटकॉर्न आहेत हे, आणि पनीर हे पण मी खिसून घेतलेलं आहे, बटर, आणि मी इथे एक बटाटा घेतला आहे, पण बटाटा तुम्हाला वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी हरकत नाही, ऑप्शनल आहे. आणि मी इथे फक्त अर्धा बटाटाच वापरणार आहे, आणि तेल. इथे आता आपण जो मी मल्टी मिलेट आटा किंवा पीठ घेतलेला आहे हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये मी घालणार आहे थोडंसं मीठ चवीपुरतं, त्यानंतर तिखट थोडंसं, आणि हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, पण मिलेट्सच्या पिठाला थोडीशी टेस्ट येण्यासाठी म्हणून आपण थोडं तिखट घालणार आहे. आता आपण हे सगळे एकत्र केलंय आणि मी इथे थोडं कोमट पाणी घेतलंय, थोडं थोडं करून आपण हे पीठ भिजवणार आहोत. एकदम पाणी नाही घालायचं कारण ते घट्ट आपल्याला हवंय थोडंसं, नाहीतर मग पातळ होऊन जाईल ते पीठ. चला तर मग आता हे आपलं छान पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ आपण एक 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. आता जोपर्यंत हे पीठ छान मुरतं आहे तोपर्यंत आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या आपण भाज्या इथे परतून घेणार आहे. आज आपण जो पिझ्झा बनवणार आहे त्याची एकदम सोपी पद्धत आहे. इथे ज्या आपण भाज्या घेतलेल्या होत्या त्या भाज्या आता आपण इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे, याच्यामध्ये आपण अशा परतून घेतोय सगळ्या भाज्या. आता मी इथे ढोबळी मिरची घातली आहे, त्यानंतर टोमॅटो घातला आहे आणि गाजर घातलेला आहे.
आता हे छान असं परतून घ्यायचंय. याच्यामध्ये तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कांदा पण घालू शकता. मी आज कांदा नाही घातलाय. आणि ही भाजी तयार करून पिझ्झा करायची खूप सोपी पद्धत आज आपण बघतोय. आता याच्यामध्ये थोडंसं परतून झालं की मी हा बारीक चिरून किंवा स्मॅश करून असा हातानेच बटाटा घातलेला आहे. तुम्हाला बटाटा नको असेल तर तुम्ही नाही घातला तरी काहीच हरकत नाहीये. याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालणार आहे चवीपुरतं. त्यानंतर थोडंसं चीज पण मी याच्यात घालणार आहे. त्यानंतर पनीर वरनं पण आपण घालणार आहे पिझ्झावरती, पण आत्ता मी थोडंसं याच्यामध्ये घालतीये. आणि कॉर्न हे मी स्वीटकॉर्न आहेत, हे शिजवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ही पूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे. आता ही भाजी परतून झाली आहे आपली. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं तिखट घालणार आहे. तिखट थोडं उशिरा घातलंय मी, कारण मग जळून जाईल म्हणून. आता अशा प्रकारे आपली भाजी ही छान तयार झाली आहे. आता ही पिझ्झाची जी भाजी आपण तयार केली होती ती मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि थंड करून घेतली आहे. त्यानंतर आपण जे पीठ मळलं होतं, छान मळून झालेलं आहे ते, त्या पिठाचे मी आता गोळे करते दोन, आणि त्याची एक आपण छानशी अशी पोळी लाटणार आहोत. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही आहे पोळी लाटायची. मी इथे तवा पण गरम करायला ठेवलाय. आपण तव्यावरती हा पिझ्झा करणार आहोत. हे पहा, अशी छान पोळी लाटून झाली आपली की आपण इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीनी आपल्या पिझ्झाला असा छान गोलाकार आकार देणार आहे. हे पहा, आपण अगदी मिनी पिझ्झे करतोय असं म्हणलं तरी हरकत नाही. आता मी हा पिझ्झा तयार केलेला बेस आहे हा इथे ठेवते. तो होईपर्यंत मी दुसरा एक तयार करते. आणि एक बाजू जी आहे त्याची ती पूर्ण छान अशी होऊ द्यायची खालून.
याच्या वरच्या बेसवरती मी असं थोडंसं ब्रशनी तेल लावते आणि मंद गॅसवरती आपल्याला हा पिझ्झा करायचा आहे, मोठ्या गॅसवर नाही करायचा आहे. हे पहा, आता आपली पिझ्झाची जी खालची बाजू आहे ती छान अशी खरपूस होऊ द्यायची आहे. तोपर्यंत मी दुसरा पिझ्झाचा बेस तयार करते. आपल्याला खूप जाड पण नाही करायचा आहे आणि खूप पातळ पण नाही करायचा आहे, आपल्याला तो कुरकुरीत असा होऊ द्यायचा आहे. हे पहा, आता हा पण मी दुसरा इथे ठेवते. हा असा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा पहा, आपले हे दोन्ही छोटे छोटे पिझ्झा किती छान तयार झालेत, खमंग झालेले आहेत, खरपूस झालेले आहे, वासही खूप छान येतोय. आता हे थोडेसे थंड करून याचं मी टॉपिंग करून घेणार आहे. हे पहा, ज्या बाजूनी आपले छान भाजले गेलेले आहेत पिझ्झा, ती बाजू आपण वरती ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती आपण टॉपिंग करणार आहोत. हे करताना आधी आपण लावणार आहे बटर थोडंसं. खूप छान आवाज येतोय, म्हणजे क्रिस्पी झाला आहे. हे बटर लावले आपण. त्याच्यानंतर आपण पिझ्झावर घालणार आहे हे आपलं सॉस आहे, टोमॅटो केचप आहे. तुम्हाला जसं आवडत असेल तसं कमी जास्त तुम्ही केचप किंवा सॉस तुम्ही लावू शकता. आता हा आहे आपला पिझ्झा सॉस, हा पण आपण याच्यावरती छान असा स्प्रेड करणार आहोत. मी आता छोटे केले आहेत हे पिझ्झे, मिनी पिझ्झा म्हणालात तरी हरकत नाही. तुम्हाला मोठे हवे असतील तर मोठेही तुम्ही करू शकता. आता याच्यावरती आपण घालणार आहे आपण जी भाजी बनवली होती ती भाजी.
ही छान अशी स्प्रेड करून घ्यायची. एजेसपर्यंत ही भाजी अशी गेली पाहिजे. हे पहा, दोन्ही ह्याच्यावरती मी घालते. या भाजीमध्ये तुम्हाला अजून काही दुसऱ्या भाज्या घालायच्या असतील तर त्याही तुम्ही घालू शकता. आता हे आपले तयार झाले. आता याच्यावरती आपण घालणार आहे चीज. हे पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. आता याच्यानंतर घालणार आहे पनीर. इथे मी तव्याला थोडंसं तेल लावते, तुम्ही इथे बटर लावलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता आपण हे जे दोन पिझे केलेले आहे हे दोन पिझे आपण ठेवून देणार आहे. म्हणजे खालची जी बाजू आहे पिझ्याची ती छान खरपूस भाजून होईल. आणि आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. थोडंसं दोन पिझ्यामध्ये अंतर ठेवायचं आणि आता आपण हे थोडंसं झाकून ठेवायचं. मी आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण बघूया. वा, खूप सुंदर झाला आहे पिझ्झा. हे पहा, चीज पण मेल्ट झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया सर्विंग प्लेटमध्ये. असे छोटे छोटे पिझ्झा केले तर मुलांना पण खूप आवडतात. आता आपण याच्यावरती थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चिली फ्लेक्स कमी जास्त करू शकता. थोडा गरम आहे त्यामुळं हे पहा, आपले छान मिनी मिलेट पिझ्झा तयार झाले.
चला तर मग आपला हा मिनी पिझ्झा तयार झालेला आहे. हा मिनी पिझ्झा मुलांना नक्की आवडेल. तुम्ही पण घरी करून बघा आणि मला सांगा कमेंट्समध्ये की कसा झालाय तो. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं व्यासपीठ या माझ्या दुसऱ्या चॅनलची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांचे आपण इंटरव्ह्यूज घेतलेले आहेत. Thank you.